सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे, उद्या ठीक तीन वाजता नाळवंडी बस स्थानकाहून ओबीसी महाएल्गार सभेसाठी सर्व बांधवांनी बीड या ठिकाणी जाण्यासाठी सर्वांनी पूर्ण क्षमतेने, ताकदीने उपस्थित व्हायचे. महिला मंडळांसाठी विशेष गाड्यांची सोय ओबीसी बांधवांतर्फे केलेली आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यांना जाण्यासाठी ओबीसी बांधवांनी खूप साऱ्या गाड्यांचं नियोजन केलंय. आणि विशेष म्हणजे महिलांसाठी एक सूचना आहे की उद्याचा होणारा आपला आठवडी बाजार नाळवंडीमधील हा शनिवारी ठेवण्यात आलेला आहे. उद्या बाजार भरणार नसून शनिवारी बाजार भरणार आहे, याची सर्व ओबीसी बांधवांनी, महिलांनी नोंद घ्यावी. जेवढे ओबीसी एकजुटीचा, एक ओबीसी. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.